नमस्कार मंडळी, 22 एप्रिल 2025 रोजी भारतामधल्या जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे आतंकवादी हमला झाला. या हल्ल्यामध्ये जवळपास 28 लोक मरण पावल्याची दुःखद घटना समोर आली. त्यामुळे जगभरात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. जे आतंकी होते त्याचा थेट संबंध हा पाकिस्तानशी होता हे काही क्षणात उघड झालं. परंतु यामध्ये अत्यंत महत्वाची गोष्ट अशी घडली की जे आतंकवादी होते त्यांनी ज्या लोकांना मारलं त्यांना त्यांचा धर्म विचारून मारलं. थोडक्यात त्यांनी नॉन मुस्लिम जे जे होते त्यांना टार्गेट केलं. पाकिस्तानने अनेकदा भारतावर असे आतंकी हमले केलेत. भारताने त्याचं चोख प्रत्युत्तर देखील दिलंय, परंतु आता काहीतरी ठोस पावलं उचलावी लागतील अशी चिन्ह दिसत आहेत. भारत पाकिस्तानचा हा वाद सध्या युद्धावर येऊन थांबलाय, युद्धाच्या दारावर आलाय असे चित्र सध्या दिसत आहेत. जसा 22 एप्रिल रोजी आतंकवादी हमला भारतावर झाला, जम्मू काश्मीरवर झाला पहलगाममध्ये, त्यानंतर भारताच्या संरक्षण मंत्री, पंतप्रधान, गृहमंत्री सगळ्यांनी तातडीची बैठक घेतली आणि त्या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा निर्णय जो आहे तो म्हणजे सिंधू नदी करार. आता हा सिंधू नदी करार काय, नेमका हा करार कशासाठी केला, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सिंधू नदी करार हा 1960 साली भारत आणि पाकिस्तान या दोन देशामध्ये करण्यात आला. या कराराची मध्यस्थी जागतिक बँकेने केली. हा करार यासाठी महत्त्वाचा होता की दोन्ही देशांना पाण्याचं, सिंधू नदीचं आणि तिच्या उपनद्यांचं जे काही पाणी आहे त्याचं योग्य वाटप व्हावे आणि दोन्ही देशांना पूरक पाणी मिळावं. सिंधू नदीच्या उपनद्या सतलज, बियास, रावी, झेलम, चिनाब या ज्या काही उपनद्या आहेत त्याचं पाणी आणि सिंधू नदीचं पाणी हे दोन्ही देशांमध्ये योग्य प्रमाणात वाटण्यात यावं आणि दोन्ही देशांना पूरक पाणी मिळावं यासाठी हा सिंधू नदी करार 1960 साली करण्यात आला होता. भारताने तातडीने हा करार रद्द केल्याच्या बातम्या न्यूजवर येऊ लागल्या, टीव्ही चॅनलवर येऊ लागल्या, परंतु भारताने आतापर्यंत हा करार रद्द केला नाही हे समजून घ्या. भारताने हा करार स्थगित केलाय, सस्पेंड केलाय, हा पूर्णपणे रद्द केला नाही. भारताला तो रद्द करण्याचा अधिकार आहे, परंतु अजून तो रद्द केला नाही, स्थगित केलाय, सस्पेंड केलाय. आता सस्पेंड केल्यामुळे सिंधू नदीचे जे काही टेक्निकल बाबी आहेत, ज्या काही बैठका आहेत, ज्या काही तंत्रज्ञान तांत्रिक ज्या बाबी आहेत त्याची कुठलीही माहिती भारत आता पाकिस्तानला देणार नाही जोपर्यंत हा करार सस्पेंड आहे.
रद्द केलेला नाही, कॅन्सल केलेला नाही, फक्त सस्पेंड केला आहे. परंतु भारत हा करार रद्द करू शकतो, कॅन्सल देखील करू शकतो. जर भारताने सिंधू नदी करार रद्द केला तर त्याचे खूप वाईट परिणाम पाकिस्तानवर होतील, कारण पाकिस्तान खूप मोठ्या प्रमाणात सिंधू नदीवर अवलंबून आहे. त्यांची शेती, औद्योगिकरण जे काय आहे ते बहुतांश सिंधू नदीवर अवलंबून आहे. आणि भारताने जर सिंधू नदी करार रद्द केला तर भारत पाणी थांबवू शकतो. त्यासाठी भारताला अनेक उपाययोजना कराव्या लागतील. भारतासाठी देखील ते एक आव्हान आहे. पण हा करार रद्द केल्यानंतर पाकिस्तान देखील शांत बसेल असं वाटत नाही, कारण शेवटी प्रश्न हा पाण्याचा आहे. असं बोललं जातंय की तिसरं महायुद्ध हे पाण्यावरच अवलंबून असणारे, पाण्यामुळेच होणार आहे. त्यामुळं पाण्यासाठी पाकिस्तान काहीही करू शकतं. ते आंतरराष्ट्रीय न्यायालयात जातील, दाद मागतील, जागतिक बँकेकडे जातील, कारण जागतिक बँकेच्या मध्यस्थीनेच हा करार करण्यात आला आहे. पाकिस्तान यासाठी काहीही करू शकतं, कारण शेवटी प्रश्न हा पाण्याचा आहे. परंतु भारत देखील हा करार रद्द करू शकतो, तेवढी ताकद भारताकडे सध्या आहे, कारण हा द्विपक्षीय करार आहे. कारण हा करार भारत रद्द करू शकतो, दहशतवादी हल्ल्याचं कारण देऊ शकतो, सुरक्षेचं कारण देऊ शकतो. सध्या जी घटना घडली त्यानुसार बोलतोय, परंतु भारताला इंटरनॅशनल दबाव यासाठी झेलावा लागेल. मागील 60 वर्षापासून भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये अनेक वाद झाले, तरी देखील हा करार टिकून आहे, खूप मोठी गोष्ट आहे. परंतु सध्याचं वातावरण बघता भारत पाकिस्तान युद्धाच्या उंबरठ्यावर उभी आहे असं चित्र सध्या दिसतंय. कुठेतरी दहशतवादाला पाकिस्तानाने थारा देता कामा नये. पाकिस्तान फंडिंग करत आलंय, त्यांच्या अनेक नेत्यांनी हे कबूल देखील केलंय. पाकिस्तानला कुठेतरी बदलावा लागेल, नाहीतर आता परिणाम वाईट होतील आणि त्यांना ते भोगावे लागणारच आहे. सध्या भारत पाकिस्तान यांच्यामध्ये तेढ निर्माण झालेलं आहे. भारताला कुठेतरी आपल्याला बदला घ्यावाच लागणार आहे. आपल्या निरपराध लोकांचा बळी गेलाय, त्यामुळे आपण आता हातात हात धरून बसू शकत नाही. कुठेतरी पाकिस्तानवर आपल्याला आता चाल करून जावंच लागणार आहे. पाकिस्तानला धडा शिकवावंच लागणार आहे. जे काही दहशतवादीला पाकिस्तान फंडिंग करतंय ते पाकिस्ताननं थांबवलं पाहिजे आणि आता होणाऱ्या परिणामाला पाकिस्तानला सध्या तरी सामोरं जावंच लागणार आहे. आता येणाऱ्या काळात काय होतंय त्यावर आपण नजर ठेवूनच आहोत. भारत कशा प्रकारे उत्तर देते, कारण भारताला 140 करोड लोकांचा देखील विचार करायचा आहे. डायरेक्टली काही डिसिजन घेऊ शकत नाही. आपण किती बडबड केली, किती काही बोललो तर शेवटी गव्हर्नमेंट आपल्या देशातील नागरिकांचा विचार करूनच निर्णय घेईल. त्यामुळे पुढच्या काही दिवसात काय घडामोडी घडतात ते पाहणं महत्वाचं आहे. या सगळ्या घडामोडीवर आपलं लक्ष असणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय.